नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, कारागृह विभागाचा निकाल जाहीर झालेला आहे. गुणवत्ता यादी त्यांनी वेबसाईटवर उपलब्ध केलेली आहे. result बघण्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. आफ्टर ऑब्जेक्शन तुम्हाला किती मार्क्स आहेत सर्व डिटेल माहिती त्यांनी दिलेली आहे. बघा, ही आहे सिनियर क्लर्क या पोस्टची गुणवत्ता यादी. आफ्टर ऑब्जेक्शन तुम्हाला किती मार्क्स आहेत सर्व डिटेल माहिती त्यांनी यामध्ये दिलेली आहे. एकशे चोवीस पानाची ही पी डी एफ आहे. नंतर बघा, ही आहे क्लर्क या पोस्टची गुणवत्ता यादी. यामध्ये आफ्टर ऑब्जेक्शन तुम्हाला किती मार्क्स आहेत आणि आफ्टर नॉर्मलायझेशन किती मार्क्स आहेत सर्व डिटेल माहिती यामध्ये दिलेली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, सिनियर क्लर्क या पोस्टचा पेपर एकाच शिफ्टमध्ये झाला असल्यामुळे त्याचे नॉर्मलायझेशन झाले नाही. आणि बघा, क्लर्क या पोस्टचा पेपर एकापेक्षा जास्त शिफ्टमध्ये झाला असल्यामुळे याचे नॉर्मलायझेशन झालेले आहे. आणि आफ्टर नॉर्मलायझेशन तुम्हाला किती मार्क्स आहेत त्यांनी यामध्ये दिलेलं आहे. तुम्ही तुमच्या पोस्टची लिस्ट डाउनलोड करून घ्या. बघा, कारागृह विभागाची हे लिंक आहे. ही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. इथून तुम्ही तुमची गुणवत्ता यादी डाउनलोड करू शकता. आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.